Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
तर आपण आता मस्त आलेलो आहोत पूर्णपणे आज. माहिती बघितले दरवर्षीच असतं. फुलं कसं.
Till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
नमस्कार मित्रांनो, परत तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. काय
विचारायचं असतं तिथं.
मग विचारा की.
ते भरले पडतंय.
चला गेलो बाहेर. तर परत एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. भेटूया. तर बघूया आपण काय काय आहे आजच्या ब्लॉगमध्ये. चाललोय आता मित्रांनो भीमथडी जत्रेला. तर आज आपण तिथे तिथे काय काय बघणार ते बघणार आहे. चला जाऊया मस्तपैकी. तर आम्ही तिघजण चाललोय, साक्षी, मम्मी आणि मी. तर आपण जाऊया, साक्षीला मध्येच सोडणार आहे आम्ही. हो, तर मित्रांनो आपण आलोय आता मस्त भीमथडी जत्रेला खतरनाक मध्ये. तर मित्रांनो सेल्फी काढतो येताना मग एंट्री केलेली असते ना मस्तपैकी छानपैकी. आता पण आलोय मित्रांनो आतमध्ये. मस्त. तर मित्रांनो रांगोळी कलाकार रोशन पाटील रांगोळी कसं बनवले मस्त. मित्रांनो खतरनाक मध्ये भीमथडी. तर मित्रांनो आपण आता आज चाललो स्टॉल कशी प्रत्येक प्रत्येक कसं काय बघणार आहे. भीमथडी ही ऑर्गॅनिक शेती, पाण्यावर काही केमिकल नाही, काय नाही.
तर असं जायचं, असं बघून तिकडे जायचं. तर आता मस्त की आपण भीमथडीला आलेलो आहोत. आता जस्ट एंट्री केलेली आहे. आताशी एक दोन तीन स्टॉल पाहिलेले आहेत. तर अजून आपल्याला पुढे जायचं आहे बरंच. तर मित्रांनो, गर्दी बघा तुम्ही कसे मस्त आहे. खतरनाक पब्लिक आहे आज मित्रांनो. आजचा तिसरा दिवस आहे भीमथडीचा मित्रांनो. तर आज गर्दी पण बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो, आता इकडं बघूया काय काय आहे. देशी बियाणे बँक. तर खतरनाक लसूण, खतरनाक. हो, हल्दी थोडी. तिकडे बघ, तिकडे बघू आपण. तर मित्रांनो, आता मस्त पैकी
30 रुपयाला ग्लास.
40ला.
30 नाही तर किती दिले मग?
चला मग 90च जातील ना. पुढं खाऊ ना, पुढं खाई ना चांगलं. तर हस्तकला मस्त मस्त तू हे खतरनाक. तर हँडबॅग बघू शकता तुम्ही,
ही कुठली बॅग? ही कसली?
चमड्याची, चमड्या. सहा तर आपण आता मस्तपैकी आलेलो आहोत पूर्णपणे. आज माहिती बघितले, दरवर्षीच असते. फुलांनी कशी.
तर मित्रांनो, फुल पब्लिक आहे आता. हो. ही आपली मम्मी आणि मम्मी आणि काकू.
ना तर कमी होतो 10%.
मित्रांनो, मस्तपैकी आता आपण आहे भीमथडीला.
काहीच करणार.
काय खायचं नाही, सुट्टी द्यायची सुट्टी ना.
तेच जरा.
चेक करायला काय नाही म्हणत मी.
हा.
हा.
कॅन्डल्स.
मी दरवर्षी हे
नाही तू इकडून तो उलट चालती मला मला बघ की तू.
ती हरवली बिरवली, हरवली बिरवली तर
तू बघ की मागं मागं बघते तर चाललाय.
बघ की. छानपैकी रे भीमथडी, भीमथडी रे. आपण आता आलेलो आहोत आता खाद्य सेक्शन मध्ये भावांनो. भीमथडी, भीमथडी रे. तर मित्रांनो, गर्दी बघा तुम्ही, आता वाढत चालली चालली. भीमथडी 2025. जोश. अगं, तिथं खायला आहे. मित्रांनो, आता घोंगडी सेक्शन आहे. मग घोंगडी आहे ती, प्युअर आहे ती.
आता कितीला आहे?
काकू हे कितीला आहे?
आणि हे? मग. तर आता मित्रांनो, आता खाऊ गल्लीत आपण एंट्री मारूया. आता खाण्यासाठी काय काय स्पेशल बघणार आहे आपण. खतरनाक.
सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत. सुंदर अशा भीमथडी जत्रेमध्ये कुठेही कचरा करणार नाही याची काळजी आपणच घ्या.
खाऊ गल्लीत मित्रांनो गर्दी बघा किती आहे. चल गंगो, बघ की मग सगळं आहे. पुरणपोळी आहे, सगळं जेवढं आळूवडी आहे, थालीपीठ आहे, डोसा आहे, कुडाचे घावण, पुरणपोळी, घावण, सोलकढी, भजी, थालीपीठ, मटकी उसळ 60 रुपये, खपली गव्हाची खीर 50, भजी 50 रुपये. भजी घ्यायची का एक प्लेट? हा, अशी असते उसळी आपण. तर केवढे मांडे. तर मित्रांनो, पुरणपोळीचे मांडे खतरनाक.
मॅडम एक घ्या.
मग ती मांडे आहेत ग पुरणपोळीचे, लांबत ना ते.
त्यांची बिलिंग.
मित्रांनो, गर्दी बघा कशी आहे. इकडं नॉनव्हेज चालू आहे, म्हणजे नाही व्हेज आहे सगळ्या पिठलं भाकरी. ही आपण लाट्या वड्या करत नाही का, त्याची भाजी असते.
आम्ही आपल्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवणार आहोत. हा संपूर्ण परिसर CCTV कॅमेऱ्याच्या नियंत्रणाखाली आहे. कोणीही प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नये. सर्वांनी पुनश्च एकदा
तर मित्रांनो, आता आपण नॉनव्हेज सेक्शनला आलेलो आहोत. नॉनव्हेज सेक्शनला बघणार आहे काय काय. खरडा चिकन 300 रुपये, 2 चपाती एक भाकरी, इंद्राने भात.
सर्व स्टॉल धारकांना महत्त्वाची सूचना. कृपया आपले स्टॉल स्वच्छ ठेवा. आपल्या स्टॉलमध्ये कचरा राहणार नाही याची काळजी घ्या. संपूर्ण कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा. कोणीही दुसऱ्याच्या स्टॉलमधील खुर्च्या, टेबल उचलणार नाही याची काळजी घ्या. अन्यथा त्यावर कारवाई केली जाईल.
2 मांडे भात,
कोणीही मालाचे दर वाढवू नये, अन्यथा त्यावर कारवाई केली जाईल.
मांडे मांडे तांदळाचे 300 रुपये.
सर्वांनी भीमथडी जत्रेचा आनंद घ्यावा. आपले पैसे, पाकीट, मोबाईल गहाळ होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या लहान मुलांची काळजी घ्या.
तर मित्रांनो, खायला गर्दी बघू शकताय तुम्ही. ए इन्स्टा ते लाईन आहे. शांत मस्त. तर मित्रांनो, आपली भीमथडी फिरून झालेली आहे. तर आता चाललो आपण घरी. तर भेटूया पुढच्या वर्षी भीमथडीला. तर आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर हा
कृपया सूचनांकडे लक्ष द्या. जर आपणास बाहेर जायचं असेल तर फूड एरियामधील मधील जे एक्झिट गेट आहे त्या एक्झिट गेटनेच आपण बाहेर पडायचं आहे, जेणेकरून आपण लावलेली जी आपली गाडी असेल त्या गाडीजवळ आपण.
तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय. पुढच्या वर्षी भीमथडी 2026. तर आता चाललोय भीमथडी सोडून आपण. भेटूया पुढच्या वर्षी मित्रांनो.